कोणाकडून मदतीची अपेक्षा करण्यापेक्षा तुम्हीच स्वतःच स्वतःला मदत करायला पाहिजे, कारण जो दुसऱ्यावर विश्वास ठेवतो, त्याच्याकडून मदतीची अपेक्षा करतो, त्याचे काम जवळपास बुडाल्यासारखेच असते. आपलं आयुष्य समृद्ध बनवण्याची जबाबदारी आपल्यालाच घ्यावी लागते, कारण तुमच्या आयुष्याचे कर्ता तुम्हीच स्वतः असता. तुमच्या आयुष्याचा कर्ता माणूस जर दुसरा कोणी असेल तर तुमचे आयुष्य म्हणजे अनियंत्रित आणि अर्थशून्य घटनांची मालिका ठरते. दुसऱ्याकडून मदतीची अपेक्षा करू नये याचा अर्थ तुम्ही दुसऱ्यांना मदत करू नये असा घेऊ नका. इतरांना शक्य तेव्हा व त्यांना गरज असताना मदत केलीच पाहिजे, परंतु त्यात स्वार्थ नसावा. मदत देताना किंवा घेताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. माणूस हा असा प्राणी आहे की आश्रय दिला तर डोक्यावर चढतो, उपदेश दिला तर रुसून बसतो, आदर केला तर गुलाम समजतो, उपकार केले तर घमंडी समजतो आणि क्षमा केली तर दुर्बल समजतो. आपणही माणूस म्हणूनच जन्माला आलेलो आहे व आपल्याही आयुष्यात कधीतरी मदतीची गरज पडतेच. कोणी मदत केली तर उत्तमच, नाहीतर आपला एकला चलो रे कधीही चांगले असते. आपल्या दुःखाचे कारण हेच असते की आपण कोणाची मदत करताना असा विचार करतो की वेळप्रसंगी तो पण आपल्याला मदत करेल, परंतु असे घडले नाही तर आपण निराश होतो. ही निराशा मदत न मिळाल्याची नसते, तर आपला अपेक्षाभंग होतो त्यामुळे झालेली असते. म्हणून मदतीची अपेक्षा करणेच चुकीचे असते.